आणि त्यामुळे ओबीसीला दुखवण्याची जी आहे, दुखवण्याची हे जे आहे ते सरकार घेणार नाही.
पंधरा टक्के
कारण साठ टक्के ओबीसीचा विरोधात गेला तर कुठलं सरकार जे आहे या ठिकाणी सत्तेवर येऊ शकत नाही. आणि जर सत्ता यांना परत मिळवायची असेल तर ओबीसीच्या ओबीसीना विश्वासात घेऊन ओबीसीना जे काय पाहिजे, ओबीसीच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांना मान्य कराव्याच लागतील.
धक्का नाही
कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का जो आहे तो आम्ही लावू देणार नाही. सरकार जो लावू नये तेवढी हिंमत सरकारने करू नये. आणि जर तसे तशा प्रकारचं ह्या मराठा समाजाचं आंदोलन दचका घेऊन दडपण घेऊन जर काय सरकार निर्णय केला तर मात्र चोवीसच्या निवडणुकीमध्ये सरकारला जो आहे घरचा आहे जो आहे घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की मराठा समाजासाठी आम्ही फेब्रुवारीमध्ये स्वतंत्र म्हणजे विशेष अधिवेशन घेऊ, त्या संदर्भात ओबीसी ओबीसी जनमोर्चाची भूमिका काय?
तर अधिवेशन घ्यायचं असेल मग एका समाजासाठी का? फक्त मराठा समाज अधिवेशन कशासाठी? तुमचे आमदार जास्त आहे म्हणून, आमचे आमदार कमी आहेत म्हणून तुम्ही असं करताय का?
नाही.
त्या शेवटी ओबीसीच्या मागण्या आहेत ना, त्यासाठी अधिवेशन बोलवा. धनगर समाज, एसटी समाजाचा प्रश्न आहे, बंजाराचा सम प्रश्न आहे, धोबी समाजाचा प्रश्न आहे, बारा बोलचा प्रश्न आहे. मग तुम्हाला अधिवेशन बोलवायचं आहे तर मग सगळ्या समाजाच्या सगळ्या समाजासाठी अधिवेशन बोलवा. सगळ्यांचा तुम्ही विषय सोडवा ना. फक्त मराठा समाजाचा हे आहे, ऊसतोड कामगाराचे प्रश्न तुम्ही तसे पेंडिंग आहेत, त्या सगळ्या प्रश्नासाठी सुद्धा अधिवेशनामध्ये चर्चा व्हायला पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे.
अ, सर, काल हरिभाऊ राठोडांनी जरांगेंची भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे की शंभर टक्के मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेतलं जाऊ शकतं कायदेशीररित्या, त्यावर काय बोलतात?
ते कोण आहे म्हणा, काय समजेल?
हे पण असं आहे की या आपल्या ओबीसी समाजातल्या काही नेत्यांना फोडाफोडी हे सगळं सुरू आहे सगळा विषय. त्यामुळे हे सगळं कोण काय बोलतं, हे ओबीसीना ही ही जी भूमिका जी आहे ही भूमिका ओबीसीना मुळीच मान्य नाही आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्यायचं, ही भूमिका मराठा ओबीसी समाजाला मुळीच मान्य नाही, पण ती कुणाची बी असू द्या. त्यामुळे ह्या भूमिकेला ओबीसी समर्थन करत नाही.
त्यांनी फॉर्म्युला देखील सांगितलाय कशा पद्धतीनं ते घेणार.
बघा कसं आहे, ते भांटिया कमिशनचा जे रिपोर्टचा तो काय ते अहवाल घेता ते भांटिया कमिशनचं सदतीस टक्के जे पॉप्युलेशन जे केले दाखवलेलं आहे ते बोगस आहे, ते आपल्याला मुळीच मान्य नाही. अहो बावन्न टक्के एकोणीशे एकतीस साली ह्याची लोकसंख्या झालेली आहे ओबीसींची, आता ती वाढणार का कमी होणार? ती कमी कशी होणार आहे ती काय? त्यामुळे त्याला काय आधार नाही आहे आणि ते कुणाचं मान्य होणार नाही आहे.
प्रकाशांना ज्या पद्धतीने मराठा आणि ओबीसी हा सगळा वाद सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते सगळे एकत्र आलेले आहेत. ओबीसी समाजातून एक अशी मागणी येते की आता ओबीसी नेत्यांनी स्वतःची स्वतंत्र एक राजकीय भूमिका जाहीर करून राजकीय वाटचाल सुरू करावी, तशा व्यासपीठाहून मागण्या देखील झालेल्या आहेत, त्या संदर्भात काही?
भविष्यात होईल ना.
जर ओबीसीवरील अन्याय अन्यायाची ही मालिका अशीच सुरू राहिली आणि जर मराठा समाजाच्या दडपणाखाली येऊन सरकारनं असं काय पाऊल उचललं की ओबीसीच्या आरक्षणामध्ये त्यांना घुसवलं, तर मात्र ओबीसींना अशा प्रकारे राजकीय पर्याय उभा केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आणि त्यावेळी मात्र महाराष्ट्रात सगळे ओबीसी समाजाचे नेते जे आहेत, ते छोटे छोटे समाज नेते आहेत, सगळे एकत्र करून आम्ही महाराष्ट्रामध्ये राजकीय पर्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
सर, तुमचं आंदोलन कसं असणार आहे? कारण अ, जरांगे पाटील इकडे अ, आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार, तर तुम्ही तुमचं आंदोलन कशा पद्धतीने होणार वीस जानेवारीला?
तुमच्याकडे धक्का लावले नाही.
हे पहा, असं आहे की वीस तारखेपासून जे आंदोलन सुरू होत आहे राज्यामध्ये ते प्रत्येक जिल्हानिहाय, तालुकानिहाय हे आंदोलन जे आहे, आमचे आमचे हजारो कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी उपोषण जे आहे आंदोलन त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी ते आंदोलन सुरू करणार आहेत. आणि जोपर्यंत आमचं हे जातीनिहाय जनगणना, आमचा निधी आणि आमचं आरक्षण जे आहे ते शंभर टक्के शाश्वती जोपर्यंत सरकार मिळत नाहीये तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते आमचं सुरू राहणार आहे.
चोपन्न चोपन्न लाख रुपये झाला.
सर, हिंदीमध्ये.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.